अंतरवाली सराटी येथील मनोज जरांगे पाटील यांच्या आदेशानुसार संपूर्ण महाराष्ट्रात आजपासून ठिकठिकाणी रास्ता रोको आंदोलन होत आहे. शिंदे फडणवीस सरकारने मराठा आरक्षणावर मराठा समाजाची घोर फसवणूक केल्याने मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, अन्न नागरी पुरवठा मंत्री यांच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. नांदगाव शहरातील हुतात्मा चौकात आंदोलनात भीमराज लोखंडे, विशाल वडघुले, विष्णू चव्हाण, संतोष गुप्ता, महेंद्र बोरसे, रमेश बोरसे, विलास आहेर, सचिन पवार, दीपक मोरे, नाना शिंदे, राजेश कवडे, नंदू पाटील, रमेश काकडी, सतीश बोरसे, संगू खालकर असंख्य मराठा समाज बांधवांनी रास्ता रोको चालू केला. रास्ता रोको इतका तीव्र होता की 5 किलोमीटर अंतरावर गाड्यांच्या रांगा लागल्या होत्या.
जय जिजाऊ, जय शिवराय. मराठा समाजाने हक्काचं आरक्षण मिळावं.